नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे, आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण गोरमळे या गावामध्ये आहोत. आपण पाहिलं असेल की या ठिकाणी मंदिरामध्ये आपण आहोत. पाठीमागे सिद्धेश्वराचं देवस्थान आहे. या ठिकाणचं हे जागृत देवस्थान मानलं जातं. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक खेडोपाडी एक अं, ग्रामदैवत असतं आणि ते जागृत देवस्थान असं देखील मानलं जातं. त्या गावातील लोकांची त्यावरती श्रद्धा देखील असते. तसंच या गावातील देखील अं, या देवावरती श्रद्धा आहे. असं म्हणलं तर काही वावं ठरणार नाही की आज देवाने चोरी पकडली, पकडून दिली आणि देवाने ऍक्सिडेंट देखील घडवला असं म्हणलं तर काय वावं ठरणार नाही. मी असं का म्हणतोय त्याचा प्रत्यय तुम्हाला मी दाखवणार आहे आणि असं काय घडलंय हे देखील मी तुम्हाला दाखवणार नाही. तर आपण बघूया, चला. आपण पाहिलं असेल की देवस्थानाच्या समोर एक पूल आहे आणि पुलावर आपण थांबलेलो आहे. आपण या ठिकाणी का आलोय तर आपण पाहिलं असेल की या ठिकाणी गाडी पडलेली आहे. तर आपण आप- ह्याच्या अगोदर बोललो होतो की देवाने ऍक्सिडेंट घडवला, तर तो कसा घडवला आणि का घडवला, त्याचं कारण असं की या गाडीमध्ये दोन चोर, एक शेळी आणि तिची दोन पिल्ल असे घेऊन पसार होत होती आणि त्या संदर्भात स- संदर्भामध्ये या ठिकाणी फास आल्याच्या नंतर त्यांना दे- गावकऱ्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला आणि अचानक गाडी या पुलामध्ये पडली आणि शेळी दोन पिल्ली दोन्ही वाचली आणि विशेष म्हणजे दोन्ही चोर देखील सापडले. म्हणून आपण प- म- मगाशी म्हणलो होतो की देवाने ऍक्सिडेंट घडवला आणि चोरी देखील पकडून दिली. जी शेळी रात्री पकडली गेली तर ती शेळी आपण पाहिली असेल की या ठिकाणी आहे, ती सुखरूप देखील आहे. अं, ज्यांची शेळी चोरी झाली होती ते मालक आपल्या बरोबर आहेत. काय सांगता येईल, कशी चोरी झाली, कसा तुम्ही पाठलाग केला आणि कशा प्रकारे इथपर्यंत आले?
शेळी अं, धारा ही म्हशीच्या काढल्या आणि घरी गेलो आम्ही. मग अं, एक जण यायला होतं रानात, मग त्यानं बघितल्यावर आम्हाला फोन केलं. मग फोन केल्यावर अं, मोहरी कॉन्टॅक्ट चालू झालं. त्याच्या त्या पोराच्या अंगावर गाडी घातली त्यांनी. हा, मग तिथनं मोहरी गेला, मोहरी कॉन्टॅक्ट झाल्यावर पुन्हा चिकरण मार्गे गाडी आली. हा.
मग तुम्ही अं, त्यांचा पाठलाग करत होता का? म्हणजे कशा प्रकारे त्यांनी गाडी पळवत होती किंवा कितीचा स्पीड असेल अंदाजे, कसं तुम्ही जीवावर बेतलं तुमचं?
हा, पाठलाग. सत्तर ऐंशीचा पीड असेल.
बर.
हा, त्यांच्या मागं आमची बी गाडी चारचाकीच होती मोठी.
बर.
हा.
मग ती या ठिकाणी गोरमाळ्यामध्ये आली आणि गोरमाळ्याच्या लोकांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला आणि ती गाडी नदीमध्ये पडली.
गवली.
त्याच्यामध्ये ही अं, पिल्लं तुमची शेळी सुखरूप आहे. आणि त्यांचं परत काय केलं, त्या चोरांचं काय केलं तुम्ही?
पोलिसाच्या ताब्यात दिली.
आपण पाहिलं असेल की अं, दोन चोर देखील पकडले गेले आणि शेळी आणि दोन पिल्ले देखील या ठिकाणी सुखरूप आहेत. परंतु देवाची महती सांगायची म्हणजे अं, नारीमधून ही चोरी झाली आणि चिखाड्यामार्गे बार्शीला जाण्याचा प्रयत्न होता, परंतु त्यांना न- येळ किंवा बरेच मार्ग होते, परंतु देवाच्या कुठंतरी अं, त्यांच्या डोक्यामध्ये असेल आणि ते बरोबर गोरमाळ्याच्या दिशेने आले आणि गोरमाळ्याच्या दिशेने आल्याच्या नंतर बरोबर देवाच्या समोर, अगदी समोरासमोर देवाच्या अ, पुलाच्या खाली त्यांची गाडीचा ऍक्सिडेंट इथं झालेला आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे शेळीला किंवा पिल्लाला कोणत्याही प्रकारची विजा या ठिकाणी झालेली नाही. आणि दुसरी दुर्दैवाची बाब म्हणू शकतो की चोर देखील सुखरूप आहेत आणि गोरमाळ्याच्या ग्रामस्थांनी त्या चोरांना पोलिसाच्या ठि- अ, हवाली केलेला आहे. बघूया पोलीस पुढे पोलीस त्याचं काय कारवाई करतात हे देखील बघणं महत्वाचं आहे.
हो ना, दोन तासानं पोलीस आले ती यानं तरी येऊन पुन्हा टांगपिंग करायला लागले ते का धरणार आहे माणसाले सारखं सारखं साईडला आणि आम्ही करतो असं तसं करतो. गाडीचा नंबर प्लेट यायला काय इकडे इकडून येते की नंबर.
गोरमाळे गावचे काय ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, आपण त्यांना विचारू की कशा देवाची महत्व आहे. आताच नुकतीच यात्रा झालेली आहे देवाची आणि जागृत देवस्थान मानलं जातं, काय सांगता येईल?
अं, पहिलं लोक सांगायचे की बाबा देवाची चोरी जर झाली तर शिवाच्या बाहेर जाऊ देत नाही, असं तसं होत होतं. पण ही दोन तीन चोऱ्या खपल्यामुळं आता जास्तच प्रमाण वाढलं आणि ती नारीत जी चोरी झाली ती देवाने इथं बरोबर त्याचा ऍक्सिडेंट केला, म्हणजे देव कुठं तर बाहेर जाऊ देत नाही, हे लक्षात आलं त्यांच्या बी.
पाहिलं असेल की अं, देवाची कुठेतरी आख्यायिका सांगितली जाते की अं, गोरमाळे गावामध्ये जर चोरी केली कोणीतरी तर ते शिवपर्यंत जायचे, त्याच्यानंतर आंधळे व्हायचे चोर, असं कुठेतरी जुनी लोक म्हणायची. परंतु ती भाकड कथा असं लोक सांगायचे की भाकड कथा मध्ये म्हणले जायचे, परंतु आज जर ती भाकड कथा पाहिली असेल तुम्ही तर ते सत्यात कुठेतरी उतरल्याची दिसते. दुसऱ्याच्या गावामध्ये म्हणजे नारीमध्ये चोरी झाली आणि ती गोरमळ्याच्या देवस्थानाच्या समोर पकडली गेली, म्हणजे कोणीही काही न करता देवाच्या बरोबर समोर येऊन चोर आपटला असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. चोराची गाडी एकशे अं, शंभरच्या एकशे वीसच्या ऐंशीच्या स्पीडनं गाडी असला खराब रोड असू असून देखील पळत होती. आपल्या बरोबर या ठिकाणचे एक अ, ग- गोरमळकर आहेत. कितीच्या स्पीडने गाडी होती, कशा प्रकारची त्यांची हालचाल होती, तुमचं समोरच घर आहे, काय सांगता येईल?
गाडी ऐंशी ते शंभरच्या स्पीडने होती. हा लहान बाळ तिथं पाण्यासाठी आलेला होता, जार घेऊन पाण्यासाठी. तर त्याच्या अंगावरती एवढे भरधाव वेगाने गाडी आली की तो त्याचं काही खरंच नव्हता असा विषय होता. तर त्यांनी गाडी एवढ्या जोरात वळवून इकडे परत दगड, पुलाची दगड वगैरे तोडून तो खाली पडला.
त्याच्यानंतर काय प्रोसेस झाली? खाली पडल्याच्या नंतर तुम्ही त्याला कसं काय कसं ट्रीट केलं, काय केली प्रोसेस पुढं?
बरेच ग्रामस्थांनी बरेच ग्रामस्थांनी येऊन त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, ते काय बाहेर येत नव्हते. ते शेळीची दोन पिल्लं शेळी घेऊन आतमध्ये बसले होते. त्यांना बाहेर ये बाहेर ये करत ते काय बाहेर आले नाहीत. शेवटी लोकांनी त्याला बाहेर ओढून काढलं. त्यांना विचारलं गाव नाव गाव काय ते सांगत नव्हते लवकर. ग्रामस्थांनी विचारलं, नाव सांगितलं. परत त्यांनी पोलिसांना परत सांगितलं. पोलिसांना कळवल्यानंतर पोलीस एक बऱ्याच वेळानं आले.
ग्रामस्थांनी परत पोलिसाला बोललं, सांगितलं त्यांनी, पोलिसाच्या हवाले केलं त्यांना.
पाहिलं असेल की दोन चोर देखील या ठिकाणी पकडलेले आहेत. शेळी सुखरूप आहे, तिची दोन पिल्ले देखील सुखरूप आहे. परंतु आता हे बघणं गरजेचं आहे की पोलीस त्या दोन आरोपीवरती काय कारवाई करतात हे देखील बघणं महत्वाचं आहे. कॅमेरामॅन मी गणेश शिंदे, G Marathi news, Gormale.